आज आपण अनुस्वार असलेल्या बाराखडीचे तसेच शब्दांचे वाचन करणार आहोत. मुलांनी अशा प्रकारे वाचन केल्यास त्यांना अनुस्वार ओळखणे व शब्दांचे वाचन करणे सोपे जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. चला आपण वाचन करूया.
अनुस्वार बाराखडी. कम, खम, गम, घम, चम, छम, जम, झम, टम, ठम, डम, ढम, णम, तम, थम, दम, धम, नम, पम, फम, बम, भम, मम, यम, रम, लम, वम, शम, शम, सम, हम, ळम, क्षम, ज्ञम. अनुस्वार असलेले शब्द. कंठ, आंबा, कंठा, किंवा, कांदा, खांबा, खांब, खांदा, गंगा, गंध, पंप, गेंडा, पंचा, घंटा, गोंडा, झेंडा, चेंडू, तोंड, थेंब, थंडी, दंड. थेंब, थंडी, दंड, दंगा, पंखा, पंख, फांदी, पंजा, भेंडी, बंद, भुंगा, लांब, रंग, लिंबू, शिंपी, सोंग, शिंग, हंडा, अंगठी, आनंद, आंबट, अंघोळ, ओंझळ, किंमत, कुंभार, कोंबडा, करंजी, कुंपण.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.